नमस्कार मित्रांनो, स्मार्ट हवामान या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तेवीस मे दोन हजार पंचवीसचा हवामान अंदाज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या गावाचे व शहराचे नाव कमेंट करून कळवा, म्हणजे त्या ठिकाणचा अंदाजही देण्यात येईल. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर तुमची कमेंट आमच्यापर्यंत पोहोचत नाही, म्हणून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक देखील नक्कीच करा. मागील सात आठ दिवसांपासून सुरू असणाऱ्या या अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी तुफान अवकाळी पाऊस तर काही ठिकाणी गारपीट झाल्याचेही चित्र आपल्यासमोर उभे आहे. त्याचप्रमाणे पुढील चार ते पाच दिवस अनेक ठिकाणी आपल्याला विजांच्या कडकडाटासह मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की छत्रपती संभाजीनगर, चिखली, खामगाव, अकोला, वडूज, विटा, सोलापूर, कोल्हापूर, तुळजापूर या सर्वच ठिकाणी आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडताना पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे लातूर, पेठ, पंढरपूर, विटा, वडूज, कराड, छत्रपती संभाजीनगर, जालना, कन्नड, सिल्लोड या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्याचप्रमाणे रत्नागिरी, रायगड, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, कराड, विटा, अकलूज या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुढील काही तासांत पाहायला मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर, जालना, कन्नड, सिल्लोड, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण या सर्वच ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुढील काही तासांतच पाहायला मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे दक्षिण भारतातही अनेक ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करून नक्कीच पोहोचवा, जेणेकरून माहिती अभावी किंवा अंदाजाअभावी आपल्या शेतकरी बांधवांचे नुकसान होणार नाही. त्याचप्रमाणे तुळजापूर, बार्शी, पेठ, करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड या सर्वच ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुढील चार ते पाच दिवस विजांच्या कडकडाटासह भाग बदलत पडताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दलची छोटीशी माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.